हे पहा, शिवजींच्या केसाला धक्का लागला तर आमची अख्खी इचलकरंजी, तो इचलकरंजीच्या हातातल्या बेड्या आहेत असं आम्ही ठरवून होणार आहोत.
प्रोसिजर आहे ना.
इचलकरंजी शहरात घडलेल्या एका वादग्रस्त घटनेनंतर विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते शिवजी व्यास यांनी ती बाब पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली. मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करून उलट त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याने हिंदुत्ववादी कार्यकर्ते संतप्त झाले. या प्रकारानंतर गजानन महाजन गुरुजी चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी पोलिसांसमोर थेट इशारा देत सांगितले की शिवजी व्यास हे एक सच्चे हिंदू आहेत. हजारो गायींची ते ईश्वरी भावनेने सेवा करतात. त्यामुळे शिवजींच्या केसाला जर धक्का लागला तर आम्ही हे इचलकरंजी शहराला बेड्या आहेत असे समजू. त्यांनी गुन्हा तात्काळ मागे घेण्याची जोरदार मागणी केली. महाजन गुरुजींच्या या आक्रमक भूमिकेमुळे पोलिसांवर तणाव निर्माण झाला होता. दरम्यान वाढत्या दबावाच्या पार्श्वभूमीवर अखेर पोलिसांनी संबंधित घटनेबाबत गुन्हा दाखल केला आहे. या संपूर्ण घडामोडीमुळे शहरात मोठ्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली असून हिंदुत्ववादी संघटनांनी यापुढील हालचालींसाठी तयारी सुरू केली आहे.
गुन्हा कुणाचा झालेला आहे? तो बाजूला गुन्हा ज्यांनी जो गुन्हा तुम्हाला दाखवला, ज्यांनी दाखवला त्यांच्या हातात बेड्या ठोकता अगोदर तुम्ही, हे आम्हाला मान्य नाहीये आणि त्यामुळं आम्ही इथून पुढे वेळ घालवणार नाही.
त्यांच्यावर तुम्ही गुन्हा न करता आमच्यावर गुन्हा नोंद केला. आम्ही कुठेही आत येणार नाही. आम्ही शिवतीर्थावर आहे. याच्या पुढे जे काय आहे ते
आम्ही सगळे समाजासाठी, देशासाठी, मायभूमीसाठी जगणारी माणसं आहोत. हे पहा, शिवजींच्या केसाला धक्का लागला तर आमची अख्खी इचलकरंजी, तो इचलकरंजीच्या हातातल्या बेड्या आहेत असं आम्ही ठरवून होणार आहोत.
प्रोसिजर आहे ना.
यांच्यावरती अन्याय हा आमच्या सगळ्यांच्यावरती होणारा अन्याय आहे, हे लक्षात घ्या आणि त्यामुळे यांना निर्दोष म्हणून सोडा आणि ते जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक करा ताबडतोब आणि यांना निर्दोषपणाने लवकरात शीघ्रगतीने त्यांना सोडा.
तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
आम्ही सहकार्य करतो तुम्हाला.
चालू आहे.
इथं येऊन बेकायदेशीररित्या जमाव जमवून प्रार्थना म्हटली आणि आपल्या विरुद्ध गरळ ओकून आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला लावला. त्या ख्रिश्चन लोकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपल्याला एक तासाभरात ती FIR copy देत आहेत. ते जमावबंदी आदेशाचा भंग करणे आणि बेकायदेशीररित्या इथं प्रार्थना म्हणणे हा गुन्हा त्यांच्यावर दाखल केलेला आहे. अजून आपण ह्याच्यानंतर जे बेकायदेशीररित्या तिथं चर्च चालू आहेत गावात, इतर जागी जे चर्च चालू आहेत त्याचीसुद्धा आपण माहिती घेऊन त्याच्याविरुद्ध योग्य त्या न्यायालयात, योग्य त्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणार आहोत. तरी सर्वांनी आज सहकार्य करून इथं आला आणि आपण सर्वांनी एकोपणा दाखवला हिंदूंचा, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतोय मी.